बाजारात सध्या भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामध्ये फुलगोबी सारख्या भाज्यांना मात्र कवडीमोल भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. फुलगोबी उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत सापडले आहेत.
आंबेगाव येथील रामराव नांदेडकर यांनी एक एकर शेतीमध्ये फुलगोबीची लागवड केली होती. त्यांना दोन लाख रुपये उत्पन्न होईल अशी अपेक्षा होती, मात्र बाजारात फुलगोबीला मिळत असलेल्या कवडीमोल भावामुळे त्यांचं सर्व खर्च देखील निघत नाहीये, अशी प्रतिक्रिया रामराव नांदेडकर यांनी आमचे सिटी न्यूजचे नांदेडचे प्रतिनिधी मनोज मनपूर्वे यांच्याशी बोलताना दिली.
नमस्कार, रामराव सखाराम नांदेडकर, राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझे हे केळी पीक गेल्यामुळं मी गोबी हे पीक निवडलेलं आहे. गोबी या पिकात काही होईल म्हणून अपेक्षा होती, पण गोबी या पिकाने पण दगा दिलेला आहे. कारण की एकरी मी माझ्या जवळपास ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च झाला माझा खतावर, औषधावर, बी बियाण्यावर. परंतु याच्यात मला जे अपेक्षा होती दोन लाखाची उत्पन्नाची, ती अपेक्षा माझी भंग झाली आहे. गोबी या पिका आता मी त्रस्त झालेला आहे.
आतापर्यंत ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च झाला. फुलगोबी काढणीस आली तरीही त्यांना बाजारात फारसा भाव मिळत नाही. आता फुलगोबी जनावरांना खाऊ घालावी लागणार आहे, असा निराशावादी सूर त्यांचा प्रतिक्रियेदरम्यान होता.
गोबी हे पिकातच ना मजबुरीने ढोराला टाकायची वेळ आली आहे. जनावर आहेत, आता काय करावं? हां, हे असं झालेलं आहे. नुकसान झाली आहे आमची गोबीची. की काहीतरी आमचे हमी भाव द्यावा, ही एवढी एक माझी मान मा मागणी आहे.
या संकटाच्या काळात शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीची आवश्यकता आहे, जेणेकरून त्यांना किमान त्यांच्या मेहनतीचे योग्य मूल्य मिळू शकेल.